हॅलो, वर्षा रेसिपीजमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर गुढीपाडवा म्हटलं तर साखरेची गाठी ही लागणारच आणि आपला मराठी नवीन वर्षाचा पहिला दिवस, तर आपण गुढीपाडवासाठी गुढी उभारण्यासाठी ही साखरेची गाठी तर आपल्याला लागतेच. तर मग ती अगदी झटपट पाच मिनिटामध्ये कशी बनवायची अगदी अप्पे पात्रामध्ये, तर मी तुम्हाला आज दाखवणार आहे. आणि अगदी परफेक्ट आपली ही साखरेची गाठी तयार होते, फार वेळ लागत नाही, फक्त पाच मिनिटामध्ये तयार होते. तर फार उशीर न लावता आता आपण बनवायला घेऊया. तर चला बघा, परफेक्ट अशी गाठी झालेली आहे तयार. तर सर्वात प्रथम आपण आप्पे पात्राला इथे तूप लावून घ्यायचं आहे. साईडचे जे सर्कल आहे त्याला आपण साजूक तूप लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली साखरेची गाठी अगदी अलगद निघून येते. तर आता हे आपण तूप लावून घ्यायचं आहे आणि हा धागा सेट करून घ्यायचा आहे. तर ही तयारी आपल्याला अगोदरच करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण एका कढईमध्ये एक वाटी साखर आणि एका वाटी साखरेसाठी आपण अर्धी वाटी पाणी घेणार आहोत. तर इथे आपल्याला साखरेचा पाक तयार करून घ्यायचा आहे आणि हे सतत कंटिन्यू असं हलवायचं आहे, जेणेकरून आपल्याला साखरेचा पाक तयार होईपर्यंत आपल्याला हे कंटिन्यू असं हलवत राहायचं आहे. खूप इझी प्रोसेस आहे, नक्की ट्राय करून बघा. अगदी पाच मिनिटामध्ये साखरेची गाठी तयार होते. आता बाहेरून आणायची वेळ पडणार नाही आणि अगदी झटपट तयार होते, फार लागत नाही. एक वाटी साखर, अर्धी वाटी पाणी आणि फक्त आपल्याला इथे साजूक तूप थोडंसं आपल्याला सर्वात शेवटी टाकायचं आहे. तर आता हे सतत कंटिन्यू हलवायचं आहे. अगदी नॉर्मल गॅस ठेवायचा आहे. नॉर्मल गॅसवर आपल्याला कंटिन्यू हे हलवत राहायचं आहे आणि साखरेचा पाक आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तर ही प्रोसेस झटपट करायची आहे, फार वेळ लावायचा नाही आहे. जर खूप वेळ लावला तर साखर अगदी घट्ट तयार होते आणि आपल्याला साखरेची गाठी तयार करायला प्रॉब्लेम येतो. नाहीतर मग आपण जर लवकर आपण जर सेट करायला टाकलं तर फार वेळ लागतो गाठी बनायला. त्यामुळे परफेक्ट असा आपल्याला साखरेचा पाक तयार करून घ्यायचा आहे. हा साखरेचा पाक परफेक्ट तयार करण्यासाठी आपण कसं ओळखायचं की झाला की नाही,
हे आपण पुढे बघणारच आहोत. तोपर्यंत आपल्याला हे कंटिन्यू असं हलवत राहायचं आहे आणि अगदी दोन ते तीन मिनटामध्ये आपला पाक तयार होतो. तर गॅसची फ्लेम नॉर्मलच ठेवायची आहे, जास्त हाय फ्लेम किंवा जास्त लो फ्लेम ठेवायची नाही आहे. नॉर्मल गॅसवर आपल्याला कंटिन्यू हे सतत हलवायचं आहे आणि एक तारी पाक असा तयार करून घ्यायचा आहे.
तर आता आपला पाक तयार होत आलेला आहे बघा. अगदी झटपट पाच मिनिटांमध्ये तयार होते साखरेची गाठी, बाहेरून आणायची वेळ पडणार नाही. तर आता जवळपास आपला पाक तयार झालेला आहे आणि तुम्ही अशी एका प्लेटमध्ये घेऊन बघायचे. तर हे बघा, अजून एक दोन मिनटं आपल्याला सतत कंटिन्यू हलवायचे आणि घट्ट असा आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. तर आता आपला पाक तयार झालेला आहे. आपण धागा सेट करून घ्यायचा आहे, त्या अगोदर ही प्रोसेस अगोदरच करून घ्यायची आणि झटपट आपल्याला अगदी राऊंड शेपमध्ये बरोबर म मध्ये सेंटरला आपल्याला हा जो साखरेचा पाक आहे तो आपल्याला व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. म्हणजे आपली जी साखरेची गाठी आहे ही अगदी परफेक्ट आपली राऊंड शेपमध्ये तयार होते. आता हे टाकून घेतल्यानंतर पाक आपल्याला पाच मिनटं तसंच ठेवायचं आहे आणि पाच मिनटामध्ये लगेच आपली साखरेची गाठी तयार होते. तर हे बघा, परफेक्ट असं झालेलं आहे. आप्पे पात्रामध्ये सगळं पाक हा व्यवस्थित बसलेला आहे बघा, कमी नाही आणि जास्तही असा झालेला नाही आहे. सगळ्या सर्कलमध्ये व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे. सेंटरला असा धागा आपल्याला पूर्ण सर्कलमध्ये व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे. आपली गाठी तयार झालेली आहे. पाच मिनटं झाले. आता आपण साईडने असं अलगद बघा, अलगद असं काढून घ्यायचं आहे की जेणेकरून जे तूप लावलं होतं आपण त्याने लगेच आपली गाठी अलगद निघून येते. तर आता आपली गाठी तयार झालेली आहे गुढीपाडव्यासाठी. तर फार उशीर न लावता लगेच तयार करायला घ्या आहे बघा. नक्की ट्राय करून बघा कशी झाले कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि गुढीपाडव्याच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.